न ते ध्यानमुखेनां हृदयी तव मूर्ती देवी हृदयी तव मूर्ती भावभक्तीने केली.
दिंड मोड साये दिंड्याला जोर भारी, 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 दिंड मोड साये दिंड्याला जोर भारी. काय म्हणतात सासूबाई? काय म्हणतात सासूबाई? पुढे काय ग केलेस, काय ग केलेस? नात बहिणीला दिले, बहिणीला दिले. अगं सुनबाई, अगं सुनबाई, ग केलास, काय ग केलास? बहिणीच्या लग्नात आईला दिला, आईला दिला. अगं सुनबाई, काय म्हणतात सासूबाई? अगं सुनबाई, काय म्हणतात सासूबाई? आजे पगड भू बाई पगड भू, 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 पगड भू बाई. वाजेपर्यंत नाचत राहिलं पाहिजे, माझं गाणं बंद झालं तरी. आणि रान ग पान ग केतकीचं पान ग सु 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 ग केतकीचं पान ग सु सु सु. शेवाळाचं पान ग केतकीचं पान ग सु सु. सिनेमाला जाऊ आपण नटूश, हटूश मनबाई हटूश, पैठणी नेसू आपण नटूश, हटूश मनबाई हटूश, मॉलमध्ये जाऊ आपण नटूश, हटूश मनबाई. कंबर हल्ली पाहिजे चांगली. लाया ज्वारीच्या, या लाया कशाच्या, या लाया डाळीच्या, या लाया कशाच्या, या लाया मक्याच्या, लाया करते रोड रोड, तालुक्याला करते गोड, लाया रोड जाऊया, श्रीमंते जाऊया. रामिका रे आषाढाचे दिस गेले, श्रावणाचा मास सरे भादवा आला.
माझा राव मनामध्ये बोलून गेला, आषाढाचे दिस गेले, श्रावणाचा मास सरे भादवाला. माझा राव मनामध्ये बोलून गेला, धाव घेई माझ माझे मन स्वागताच्या भावने. नाविका रे भरा बाहेरे, डौलाने हाक जरा आज नावरे, नाविका रे. चारा खातो मोत्याचा बाई मोत्याचा ग, साद घाली देवाला बाई देवाला ग. आका भाजीचा कोंबडा द्या हो कृष्ण बाळाला, पोषण त्यातून मिळे त्याला. नूडल बिस्किट दूध करा, शिरा पोहे उपमा द्या, देशी पदार्थ जवळ करा हो, कृष्ण बाळ होईल तुरतीला. ताक खचडू कस हे चमचम वाजे, गवळण फुगडी गवळण नाचे, गवळण फुगडी गवळण नाचे, छम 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 छम. गडडी घागर फुगतिया, घागरी मोर झुलतिया, गडडी माझी लाडाची, सखी जीवा भावाची, गडडी माझी लाडाची, सखी जीवा भावाची. नाच असच फुलू दे, खेळात शिवयो रमू दे, नाच असच फुलू दे, खेळात शिवयो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात शिव. पाणी कुणी ग बाई अडवलं, आला होता नवरा माझा त्याने ग बाई अडवलं. खडकावरचं झुळझुळ पाणी बाई अडवलं, आला होता नवरा माझा त्याने ग बाई अडवलं. खडकावरचं झुळझुळ पाणी कुणे ग बाई अडवलं, खडकावरचं झुळझुळ पाणी कुणे ग बाई अडवलं, खडकावरचं झुळझुळ पाणी कुणे ग बाई अडवलं. माझ्याशी भांडतेस का ग? माझ्या बांगड्या घेतल्यास का ग? का ग? का ग? माझा हार घेतलास का ग? का ग? का ग? माझे डोळे घेतलेस का ग? का ग? का ग? माझा गजरा घेतलास का ग? का ग? का ग? माझी नाक घेतलीस का ग? का ग? का ग? माझा नवरा घेतलास का ग? का ग? का ग? किस बाय किस धडका किस, किस बाय किस धडका किस. सासूबाईने दांडलं, नंदेने अडवलं, सोमू नाडा सोनू मोचा नाडा, सोनू मोचा नाडा, सोनू मोचा नाडा. वा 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 वा, मस्त मस्त मस्त. आटोड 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 घुम पडवळ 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 घुम पडवळ. ऐकिने चांगला कमरेला व्यायाम होतोय बघा. कुंडण मेचे जाशील कैसे, नवरा बोलावतो कुंडण मेचे जाशील कैसे, कुंडण मेचे जाशील कैसे, कुंडण मेचे जाशील कैसे. सोडू नका, सोडू नका, नवऱ्याचं नाव घे.
माहेर आहे हौशी, माझा माहेर आहे हौशी आणि नशिबाने सासरी मिळाला हौशी, म्हणून घातलाय राम मंदिरामध्ये मंगळागौरीचा घाट आणि गिरीशरावांचं नाव घेते, आता सोडा माझी वाट.
सासरची लाडकी सून हनुमंतरावांचं नाव घेते, भाग्य कोणते याहून.
छान छान छान. आणि कोणाला घ्यायचंय? घ्या घ्या.
काश्मीरच्या नंदनवनात सर्वांना होतो स्वर्ग सुखाचा भास. सचिनरावांचं नाव घेते आज मंगळागौरी दिवशी खास.
हिमालय पर्वतावर शंकर पार्वती खेळत होते सारीपाट. हिमालय पर्वतावर शंकर पार्वती खेळत होते सारीपाट. योगेशरावांचं नाव घेते मैत्रिणींनो, राम मंदिरात घातलाय मंगळागौरीचा घाट.
अजून कोणाला घ्यायचंय का?
अयोध्येच्या राम मंदिराला कळस बांधताना कारागीर होते कुशल. प्रज्ञाचं नाव घेतो तुमच्या सर्वांसाठी स्पेशल.
नंदनवनातील शोभा पाहून हर्षित झाला कवी. नंदनवनातील शोभा पाहून हर्षित झाला कवी. सौ कल्याणीचं नाव घेतो, पश्चिमेला गेला रवी.
लक्ष्मीच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी, उदयरावांचं नाव घेते कल्याणी आणि प्रज्ञेच्या मंगळागौरीच्या दिवशी.
कवळ्याची भाजी करू, कवळ्या कवळ्याची भाजी वेचू, कवळ्या कवळ्याची भाजी वेचू, कवळ्या कवळ्याची भाजी वेचू, कवळ्या कवळ्याची भाजी वेचू.
गो पिणू बाई गो पिणू, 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 गो पिणू बाई गो पिणू. हा, कोणाला गोफ खेळायचा असेल तर चौघी. मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, कोष्टी नाही आला साडी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा, शिंपी नाही आला चोळी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा, माळी नाही आला वेणी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा, कसा नाही आला बांगड्या नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, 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 कशी मी नाचू नाच ग घुमा. ह्या बरं मस्ती म्हणतात.
कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या गळ्यात आहे कोल्हापुरी साज. कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या गळ्यात आहे कोल्हापुरी साज. प्रशांतरावांचे नाव घेते, मंगळागौरी आहे आज.
स्वयंपाकघर, स्वयंपाकघराच्या पुढे आहे आमचे देवघर. देवघरात तेवत आहे तुपाची निरंजन, तुपाच्या निरंजनाने चांदीची फुलवात. रामाचे आगमन झाले अयोध्यात, दिवाळी साजरी झाली घरोघरात. म्हणून आमच्या कल्पतरूच्या सखी खेळतायत मंगळागौरीचा खेळ आणि गिरीशरावांबरोबर राहू दे सात जन्माचा मेळ.
आली साडी, आली साडी, आली साडी आली.
पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, माझ्या पिंग्यानं तुला बोलवलं रात जागवलं पोरी पिंगा, माझ्या पिंग्यानं तुला बोलवलं रात जागवलं पोरी पिंगा. पिंगा की काय डाव रंगला डाव रंगला, शेवासनीचा कुंकवाचा पारवा की लाटाबाई लाटा चंदनी लाटा, लाटाबाई लाटा चंदनी लाटा, लाटाबाई लाटा चंदनी लाटा, लाटाबाई लाटा चंदनी लाटा.
आळशी बदक. ते पण आळशी बदक.
नारळाच्या बागेला कच्चा नारळ घेतो घेऊ मंगळागौरच्या पूजेला. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, लाटा पाणी लाटा ग पाणी लाटा, लाटा ग पाणी. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात रंग खेळतो हरी. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात सखे. सांग श्याम सुंदरास काय जाहले, रंग टाकल्या विना तुळान सोडले. सांग श्याम सुंदरास काय जाहले, रंग टाकल्या विना तुळान सोडले. ज्यास त्यास रंग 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 लागले, एकटीच वाचशील काय तू तरी. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात रंग खेळतो हरी. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात सखे. जा तिथे रंग रास रंगला, गोप गोपिकांचा.
नमस्कार मंडळी, तर अशा रीतीने आमचा मंगळागौरीचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे आणि वेळ आहे खाऊ घेण्याची. तिथेही या सर्वांना फोटो काढायचे आहेत. हां, हाय बाय. तर कसा वाटला आमचा व्हिडिओ आणि आमचे खेळ, तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी मंडळी. कार्यक्रम संपला असला तरी आमची अजून मजा मस्ती संपलेली नाही, तर थोडीशी मजा मस्ती अजून बाकी आहे, नक्की बघा.
खेळायचं म्हटलं की पाहिजे आम्ही. फुगड्या घालायच्या बाकी राहिल्या, उशिराने आली.
ती पाय पायवाली कर ना.
एक नंबर तुझी कंबर है चाल शेकी शेकी है किती सुंदर तुझं डिंपल, तुला पाहिजे ते घे ते घे.
घे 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 घे.